नमस्कार सर्वांना, कशा आहात? शुभ दुपार. आणि ताई आले ते आपल्याला भेटायला, विद्याताई.
नमस्कार.
त्यांनी मला एक दोन तीन महिन्यापूर्वी तेलाच्या बॉटल दिल्या होत्या, तर रिझल्ट खूप छान आहे. आणि त्यांना मी फोनवरती सांगितलं, पण त्या अजून आता तेलाच्या बॉटल घेऊन आले ते इथं.
हां.
तर त्यांनी अजून नवीन एक प्रोडक्ट बनवलं आहे शॅम्पूचं, तर ते पण दाखवा बरं ताई.
हे बघा, हे आपलं हां आयुर्वेदिक शॅम्पू आहे हा, आणि हा हे आहे ते आयुर्वेदिक तेल आहे.
शॅम्पू आहे. हां, होममेड आहे सगळं, सगळं मस्तपैकी आणि रिझल्ट खूप छान आहे.
होममेड आहे हो.
असे तेल बॉटल आहे, त्यांची I D पण आहे इंस्टाग्रामला. आय डीचं नाव काय आहे ताई?
विद्याश्री केशवर्धिनी म्हणून आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
हां, आणि एकदा नक्की तुम्ही हे तेल आणि शॅम्पू वापरून बघा. आठवड्यातून दोन वेळा केसांना लावायचं, संध्याकाळचं एक असं थोडंसं कोमट करून लावायचं मुळांशी आणि सकाळचं धुवून टाकायचं.
हां. हो. हं.
छान असा रिझल्ट आहे. माझं ज्यावेळी कानाचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळी माझी सगळी केसं गेली होती आणि मी बरेचसे तेल असं वापरून बघितले, पण त्याचा काही रिझल्ट वाटला नाही मला. आणि आता जरा वाईज बरी केसं झाले ते माझी, कारण मी ही तेल असं आपल्याला अधूनमधून का होईना पण लावते. त्यांनी मला बॉटल दिलेला. काय म्हणता मग अजून?
हां. अ, काही नाही, तेच म्हटलं, आलो होतो मुलीकडे, तर म्हटलं जाता जाता ताईंकडे पण जाऊन यावं आणि रिझल्ट पण कसा आला ते पण बघून जावं, त्यासाठी आले.
हां, हो. <laughs> आणि ह्यातल्या दोन बॉटल आमच्या आईसाठी आणि वहिनीसाठी घ्यायच्यात. आमच्या वहिनींना तर खूप छान असा रिझल्ट आला आहे.
हां, खूप छान. हं.
त्यांचे केस खूप गळत होते, तर छान असे गळायचे पण थांबलेत आणि वाढ पण खूप जास्त झाली.
वाढ वाढ हां.
आणि त्यांची दीदी बारामतीत असते <laughs> आचार्य आचार्य अकॅडमीत, तर तिला घेण्यासाठी पण आले होते.
दिया.
आज शनिवार हाफ डे असल्यामुळे सुट्टी आता, आणि दोन तीन दिवस सुट्टी असेल आता त्याच्यामुळे.
हो. हां, दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत.
आणि तुमचा नंबर पण सांगा.
अ, बरं, अ, माझा नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याऐंशी झिरो तीनशे पंचवीस.
हां, ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता तुम्ही त्यांना कॉल करून, मग ते पोचवतील,
हो. हां, पोच करते मी. अ, कुरिअरने किंवा पोस्टाने तुम्हाला मिळून जाईल.
मिळून जातं.
हो.
हो, छान तेल छान आहे, गॅरंटी देते मी. आणि होममेड आहे, सगळं घरगुती प्रोडक्ट वापरलेला आहे, झिरो टक्के केमिकल आहे, त्याच्यामुळे साईड इफेक्ट त्याचा काहीसुद्धा नाही आहे.
हो. हं. हां, साईड इफेक्ट तर नाहीच आहे. आणि ताई आपण लॅब टेस्ट पण करून घेतलेली ऑइलची वगैरे. हां, त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही घेऊ शकता.
हो हो हो. हां, आणि <laughs> बनवणं पण छान आहे. त्यांचा इंस्टाग्रामच्या म्हणजे माझ्या इंस्टाग्रामला मी त्यांचा व्हिडिओ पण काढते, त्यांना टॅग वगैरे करते, तर तिथे पण जाऊन बघा तुम्ही. इंस्टाग्रामला त्यांची I D आहे, तेल कसं बनवतात, काय करतात, स्वच्छता वगैरे सगळं तिथे तुम्ही बघून घ्या.
हं. हो.
चला तर मग आले तर इथं चहा वगैरे झाला, आता नाश्ता वगैरे बनवते <laughs> आणि जातील, त्यांना पण जायचंय म्हणतात इथं.
हो. <chuckles>
हो ना, असं त्यात बाय.
हो, हो.